देवपुरातील एल.एम. सरदार हायस्कूलमध्ये हजारोंच्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेतात. आमदार फारूक शाह यांनी एल.एम. सरदार शाळेसमोर पादचारी पूल मंजूर केला आहे. मंगळवारपासून या पुलाचे प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. आज आमदार फारूक शाह यांनी या ठिकाणची पाहणी केली. यावेळी वीज वितरण, मनपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
हा हा हा, बघ ना, बघ ना.
पूल आम्ही कमलाबाई कन्या शाळेजवळ उभारलेला आहे आणि त्याच धर्तीवर आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक सईद बेग, तसेच नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक अब्दुल गनी डालर, कैसर पेंटर आणि आमचे इथले कार्यकर्ते यांची पण बऱ्याच दिवसापासून मागणी होती की जे कमलाबाई कन्या शाळेजवळ जे आपण पदचारी पूल उभारलेला आहे, त्याचप्रमाणे एल.एम. सरदार हायस्कूलजवळ पण तो एक पूल आम्हाला बनवून द्यावा आणि त्यासाठी आम्ही अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 1 कोटी 70 लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि तो काम मंजूर करण्यात आलेला आहे. आज त्याच्या पाहणीसाठी आम्ही सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, वीज वितरण विभागाचे अधिकारी, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन त्याचा पाहणी दौरा केलेला आहे आणि मंगळवारपासून या पदचारी पुलाचं काम सुरू होणार आहे.
भैया, ते जे कमलाबाई जो.